शिवसेना मनसे ही मराठी माणसांची ताकद, विरोधात असूनही आम्ही हे मान्य करतो, एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांची प्रतिक्रिया. एकनाथ शिंदेना चेकमेट करण्यासाठी फडणवीसांनीच ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचा डाव रचलाय, जलील यांनी केला दावा. मुंबईच्या वर्सोव्यामध्ये मनसेच्या वतीनं शाळकरी मुलांना उद्याच्या मेळाव्याचं आमंत्रण, वेगवेगळ्या शाळेत जात मेळाव्यात सहभागी होण्याचं मनसेतर्फे आवाहन. ठाकरेंच्या विजय मेळाव्याची आणखी एक निमंत्रण पत्रिका समोर, कोणताही झेंडा नाही, मराठीचाच अजेंडा, या पत्रिकेत असा आशय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून पुण्यात जय गुजरातची घोषणा, अमित शहांच्या उपस्थितीत शिंदे म्हणाले जय गुजरात. नेहमी जय हिंद जय महाराष्ट्र बोलतो, पण कार्यक्रम गुजराती बांधवांचा असल्यानं जय गुजरात बोललो, शिंदेंची सारवासारव. एकनाथ शिंदेंच्या जय गुजरातचा नारा पुण्याच्या बालगंधर्व चौकात गरजला, मनसेचं याविरोधात आंदोलन. हिंदीसोबत गुजराती बंधनकारक करणार का, ठाकरे सेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांचा सवाल. तर एकनाथ शिंदेंच्या जय गुजरातची फडणवीसांनी दखल घ्यावी, पेडणेकर यांची मागणी. गुजराती लोकांच्या कार्यक्रमात जय गुजरात म्हणणं चुकीचं नाही, मुख्यमंत्री फडणवीसांकडून शिंदेंची पाठराखण, इतकी संकुचित वृत्ती ठेवू नये, फडणवीसांचा विरोधकांवर निशाणा. अमित शहांच्या डुप्लिकेट शिवसेनेचं खरं रूप आज बाहेर आलं, एकनाथ शिंदेंच्या जय गुजरातच्या घोषणेनंतर संजय राऊतांची टीका, हा माणूस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कसा राहू शकतो, राऊतांचा सवाल. विनाशकाले विपरीत बुद्धी, एकनाथ शिंदेंच्या जय गुजरातच्या घोषणेनंतर जितेंद्र आव्हाड यांची टीका.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.